KanyaRashi. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राशी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत KanyaRashi 20 ते 30 नोव्हेंबर विशेष भविष्य, जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ, सकारात्मक आणि जीवन बदलून टाकणारं ठरणार आहे. आजची स्क्रिप्ट ही अजिबात मिस करू नका, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक वाढ, करिअरमध्ये मोठी संधी, प्रेमसंबंधात उबदारपणा, आरोग्यात सुधारणा आणि घरात शुभ घटना हे सर्व या काळात तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आपल्या राशी स्वामींची कृपा तुमच्यावर असो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कन्या राशीच्या अत्यंत शुभ आणि ताकदवान भविष्यवाणीत. कन्या राशींच्या जातकांनो, 21 ते 30 नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ, ऊर्जादायी आणि नवीन संधी उघडणारा आहे. या कालावधीत तुमच्या एक विशेष सकारात्मक कंपन निर्माण होताना तुम्हाला जाणवेल. तुमच्या मेहनतीचं फळ मिळण्याची हीच ती योग्य वेळ आहे. मनात असलेली भीती, संभ्रम, ताण हे दिवसेंदिवस कमी होत जातील. घरातही आनंदी वातावरण राहील आणि जुनी मनस्तापाची दारे बंद होतील. आर्थिक बाबतीत एकदम स्पष्ट सुधारणा दिसून येईल. पैशांची चक्र फिरायला सुरुवात होईल. नोकरीत अपेक्षित बदल, व्यवसायात नवी दिशा आणि आरोग्यात चांगली ऊर्जा जाणवेल. या काळात गुरुचंद्राची विशेष कृपा तुमच्यावर आहे. म्हणून प्रत्येक दिवसांची सुरुवात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने करा. यामुळे नशिबाची द्वारे अजून रुंद उघडतील. हाच तर आहे तुमच्या नशिबाचा खरा टर्निंग पॉईंट. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे टाईप करा. भाग्यवान ठराल. कन्या राशीचा स्वभावता शांत, मेहनती आणि विवेकी असलेले लोक या काळात अधिक आत्मविश्वासाने पुढे पावलं टाकतील. आत्तापर्यंत तुम्ही ज्या गोष्टींसाठी धडपड केली, त्या मेहनतीत जीव ओतला, त्याचं सोनं होण्याची आता वेळ आली आहे. आर्थिक अडथळे दूर होतील, अडकलेले पैसे मिळतील आणि नवे प्रोजेक्ट्स हातात येतील. लोक नोकरीत आहेत त्यांना वरिष्ठांची साथ मिळेल, तर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी ग्राहक वाढ दिसून येईल. मनात नवी उमेद निर्माण होईल आणि जे काम गेल्या काही महिन्यात थांबलेलं होतं ते अचानक गती पकडेल. स्वतःवरचा विश्वास वाढेल, मनातील भीती कमी होऊन सकारात्मक विचार वाढतील. आपल्या कामाबद्दल इतरांकडून कौतुकही मिळेल. त्यामुळे हा काळ अचूकपणे वापरा. आळस, संभ्रम किंवा मी करू शकतो का असं विचारणं थांबवा. विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे, हाच तुमचा गोल्डन पिरियड आहे हे लक्षात ठेवा.
आणि कामाला सुरुवात करा. 20 ते 30 नोव्हेंबर या काळात कन्या राशींच्या लोकांच्या जीवनात आध्यात्मिक शांती वाढेल. मनातील ताण कमी होऊन नवीन शांतता अनुभवायला येईल. घरातील वातावरण सौहार्दपूर्ण नात्यांमध्ये होईल. नात्यांमध्ये प्रेमाची वाढ होईल आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला साथ देतील. लहान सहान भांडणं, मनातील दरी, गैरसमज हे सगळं या काळात संपुष्टात येईल. ज्यांच्या घरी अडकलेली कामं होती, जसे की घरात बदल, घरात पूजा, प्रवास, महत्त्वाचे निर्णय, तेही आता सुरळीत पार पडतील. तुम्हाला आध्यात्मिक शक्ती जाणवेल. प्रार्थना, जप, वाचन, मंदिर भेट यामुळे मन अगदी आणखी हलकं होईल. जीवनात एक नवी शांतता आणि ऊर्जेची प्रचंड वाढ दिसेल. नकारात्मक लोकांपासून लांब राहणं तुमच्यासाठी विशेष फायदेशीर ठरेल. लक्षात ठेवा, तुमच्या स्पंदनात आता बदल झालाय, त्यामुळे युनिव्हर्स तुमच्यासाठी नवीन दारे आता उघडत आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. कन्या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि प्रगतिकारक आहे. अभ्यासात लक्ष लागेल, स्मरणशक्ती वाढेल आणि स्पर्धा परीक्षांसाठी हा वेळ खूप शुभ आहे. नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. इंटरव्ह्यूमध्ये तुमचं व्यक्तिमत्व परिणामकारक ठरेल. प्रोफेशनल्ससाठी कार्यक्षमता वाढेल आणि मानसिक स्थैर्य मिळेल. जोखीम घेण्याची शक्यता वाढेल. बिझनेस वाढण्याच्या कल्पना सुचतील. गुंतवणुकीबाबत योग्य निर्णय होईल आणि प्रेमसंबंधातही सुंदर क्षण येतील. ज्यांच्या नात्यात तणाव होता त्यांच्यात संभाषण सुधारेल. लोक तुम्हाला समजून घेतील आणि तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवतील. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला नवा चमक देणारा आहे. अंतर्बाह्य वाढ होण्याची हीच योग्य सुरुवात आहे. युनिव्हर्स तुमच्यासाठी आता यस म्हणत आहे. या काळात कन्या राशींच्या लोकांनी आरोग्याबाबतीतही सकारात्मक बदल जाणवतील. ऊर्जा वाढेल, थकवा कमी होईल आणि मानसिक संतुलन सुधारेल. ज्यांना मागील काही काळात आरोग्य समस्या जाणवत होत्या त्यात सुधारणा दिसू लागेल. नवीन सवयी अंगीकारण्याची योग्य संधी आहे. योग, प्राणायाम, चालणे, हलका व्यायाम अत्यंत फलदायी ठरेल. खाण्यापिण्यात बदल करा, पाणी पुरेसे प्या आणि डिटॉक्सचे दिवस खूप फायदेशीर. मन शांत राहिल्याने शरीरही सहकार्य करेल. ज्यांना ॲक्सिनिटी किंवा ताण जाणवत होता तेही हलके वाटेल. युनिव्हर्स तुम्हाला सांगत आहे, आता वेळ आली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची. शरीर, मन, आत्मा या तिन्ही गोष्टीमध्ये सुंदर संतुलन निर्माण होईल. हा काळ तुमच्या पुनर्जन्मासारखा आहे. नवीन ऊर्जा, नवीन दिशा आणि नवीन आशा.
कन्या राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये या काळात एक वेगळीच गती दिसून येईल. तुमचे ज्ञान, कौशल्य आणि अनुभव यांची योग्य दखल घेतली जाईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची स्तुती करतील. ज्या लोकांना नोकरी बदलायची इच्छा आहे त्यांना चांगल्या ठिकाणी संधी मिळेल. पगारवाढ, पदोन्नती किंवा अपेक्षित विभागात बदली होऊ शकते. उद्योजकांसाठीही हा काळ प्रगतिकारक आहे. नवीन ग्राहक जोडले जातील, नवीन ऑर्डर मिळतील, आर्थिक स्थैर्य वाढेल आणि तुम्हाला हवी असलेली दिशा आता स्पष्ट दिसू लागेल. संवाद कौशल्य वाढेल आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. तुमच्या आयुष्यात एक नवीन दार उघडते, त्या दारातून नक्की पाऊल टाका. युनिव्हर्स तुमच्या बाजूने उभं आहे. कन्या राशींच्या लोकांच्या आर्थिक परिस्थितीत 20 ते 30 नोव्हेंबर दरम्यान महत्त्वपूर्ण बदल घडतील. अडकलेले पैसे मिळतील, उधार दिलेले पैसे परत येतील आणि गुंतवणुकीतून चांगला फायदा दिसेल. घरातील मोठ्या खर्चाची चिंता कमी होईल. पैसा येण्याचे नवीन स्रोत तयार होतील. तुम्ही जे ठरवाल ते साध्य करू शकता असा आत्मविश्वास निर्माण होईल. ज्या लोकांनी व्यवसाय वाढवण्यासाठी गुंतवणूक करायचा विचार केला होता त्यांच्यासाठी ही योग्य वेळ आहे. आर्थिक स्थैर्य मिळाल्यामुळे मनात शांतता येईल, घरातील लोकांचं समर्थन मिळेल. युनिव्हर्स तुमच्या कष्टाचं सोनं आता करत आहे. आता पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट होतोय. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, आता माझ्याकडे पैसा आकर्षित होणार आहे असं टाईप करा. मनात अडकलेल्या योजना, थांबलेली स्वप्न आणि मनातील इच्छा या काळात पूर्ण होण्याकडे वाटचाल करतील. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल खूप काळापासून विचार करत होता, जसे की घर बदलणे, नवीन वस्तू घेणे, वाहन घेणे, कामात बदल, याबद्दल युनिव्हर्स तुम्हाला ग्रीन सिग्नल देत आहे. मानसिक गोंधळ कमी होईल आणि निर्णय क्षमता वाढेल. तुम्ही आत्मविश्वासाने हो, मला हे करायचं आहे असं म्हणू शकाल. प्रवासाचे योग शुभ आहेत. घरात शुभ कार्याचे वातावरण निर्माण होईल. कुटुंबाच्या आनंदात तुमचीही ऊर्जा मिसळेल. नकारात्मक लोकांना दूर ठेवा, त्यामुळे तुमची डिप्रेशन कमी होते. युनिव्हर्स तुमच्यासाठी मोठी घोषणा, योजना घेऊन येत आहे. कन्या राशींच्या लोकांच्या प्रेमसंबंधाला या काळात उबदारपणा आणि स्थिरता मिळेल. ज्या नात्यांमध्ये गैरसमज होते ते दूर होतील. संवाद वाढेल. तुमचा पार्टनर तुम्हाला समजून घेऊ लागेल. एकमेकांवरचा विश्वास वाढेल. सिंगल असलेल्या लोकांना सुंदर व्यक्ती भेटू शकते. प्रेमात प्रामाणिकपणा, समर्पण आणि आदर वाढेल. जोडीदारासोबत क्वालिटी टाईम मिळेल.
भांडणं थांबतील आणि घरातील नात्यातील शांतता वाढेल. ऑरा इतकं आकर्षक असेल की लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. युनिव्हर्स तुम्हाला सांगत आहे, तुझ्या प्रेमाचं फळ तुला आता मिळणार आहे. कन्या राशींच्या व्यक्तींच्या मानसिक आणि भावनिक स्थितीत मोठा बदल होईल. मन शांत राहील, ताण कमी होईल आणि तुमच्यात एक वेगळाच ग्लो येईल. तुम्हाला स्वतःबद्दल प्रेम वाटू लागेल. मी योग्य आहे, मी सक्षम आहे आणि मी डिसर्विंग आहे. हे विचार तुमच्या आयुष्यात प्रकाश आणतील. नकारात्मक परिस्थितीतही तुम्ही धैर्याने उभे राहाल. ज्यांना डिप्रेशन किंवा लो फिलिंग्स येत होते त्यांना आता हलके वाटेल. युनिव्हर्स तुमचं मन हील करत आहे. हा काळ तुमच्यासाठी इमोशनल रिबर्थ आहे. या काळात कन्या राशींच्या लोकांना अध्यात्माची ओढ वाढेल. मंत्र, ध्यान, प्रार्थना, मंदिर भेट यातून तुम्हाला एक अद्भुत शांतता मिळेल. तुमच्या शब्दांची शक्ती वाढेल, जाणीवा तीव्र होतील आणि तुमच्या मनात विचारांची स्पष्टता येईल. तुमच्यातील जुनं दुःख, भीती, शंका सगळं सॉल्व्ह होऊ लागेल. कृपा जास्त प्रमाणात मिळेल. ओम नमः शिवाय, श्री हनुमते नमः, श्री दुर्गा माता जप करणे हे अत्यंत फायदेशीर. युनिव्हर्स तुम्हाला संकेत देत आहे की तुमच्या जीवनात एक मोठा टप्पा बदलतो आहे. कन्या राशींच्या लोकांना या काळात मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि लोकांकडून आदर मिळेल. तुम्ही जे बोलाल ते इतरांना पटेल. लोकांचा विश्वास वाढेल, समाजात तुमचं नाव उजळेल आणि पूर्वी केलेल्या चांगल्या कामाचं आता कौतुक होईल. तुम्ही ज्या लोकांना मदत केली होती तेच आता या काळात तुमच्यासोबत उभे राहतील. तुमच्या व्यक्तिमत्वात एक अद्भुत तेज येईल. लोक तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी म्हणून पाहतील. युनिव्हर्स तुमचं ग्लो वाढवत आहे. ज्यांच्या आयुष्यात काही काळापासून अडथळे, विरोधी परिस्थिती होती ते आता हळूहळू दूर होतील. ज्या गोष्टी तुमच्या विरुद्ध जात होत्या त्या आता तुमच्या बाजूने फिरतील. नशीब तुमची साथ देऊ लागेल. गुंतागुंतीचे प्रश्न स्वतःहून सुटतील. पेंडिंग काम चालू होईल. कामाचा वेग वाढेल आणि बाहेरगावी राहणाऱ्यांना घराची ओढ कमी होईल. घरात शांती राहील आणि युनिव्हर्स तुमच्यासाठी अडथळे हटत आहेत आता असा संकेत देत आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये thanks universe असे टाईप करा. या राशीच्या लोकांच्या संधी वाढत आहेत. तुम्हाला जिथे नकार मिळत होता तिथे यश मिळू लागेल. इतरांना न मिळणाऱ्या संधी तुम्हाला मिळतील. तुमच्या बुद्धिमत्तेची दखल घेतली जाईल. नव्या लोकांशी परिचय होईल आणि नेटवर्किंग वाढेल. भविष्य उजळवण्यासाठी युनिव्हर्स तुमच्यासाठी नवीन रस्ते दाखवत आहे. प्रवासाचा योग शुभ. तुम्ही जे आता इच्छाल ते साध्य करण्याची ताकद तुमच्यामध्ये येत आहे. हा काळ खरोखरच गोल्डन विंडो आहे. कन्या राशींच्या लोकांनी या काळात एकच गोष्ट लक्षात ठेवावी, स्वतःला कमी लेखू नका, कारण तुम्हाला युनिव्हर्सने खूप क्षमता दिलेली आहे.
तुमचे विचार तुम्हाला उंच नेऊ शकतात आणि नकारात्मकता तुम्हाला खाली खेचू शकते. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा, कष्ट करा, रोज ग्रॅटिट्यूड म्हणा, thank you universe for helping me. नशीब, प्रेम, पैसा, संधी हे सर्व तुमच्या आयुष्यात आता वेगाने येत आहे. हा काळ तुमचं जीवनच बदलून टाकेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय युनिवर्स माझा विश्वास आहे असं टाईप करा. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.